कारल्याची भाजी म्हटलं की लहान मुलं तर सोडाच, मोठे सुद्धा नाक मुरडतात. तर आज प्रियंकाच रेसिपीमध्ये मी तुम्हाला एक नवीन पद्धतीची कारल्याची भाजी घेऊन आली आहे. ही रेसिपी करताना ह्याच्यामध्ये मी एक secret मसालासुद्धा वापरला आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला, व्हिडिओला लाईक करायला आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. कारल्याची भाजी तयार करण्यासाठी इथे मी पाव किलो कारले घेतलेत. आमच्याकडे ह्या पद्धतीचे असे कारले मिळतात. तुमच्याकडे जर ते छोटेसे हिरव्या कलरचे कारले असतील ना, ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर आता हे कारले मी स्वच्छ धुवून पुसून घेतलेत. आता हे कारले कसे कट करायचे ते मी तुम्हाला दाखवते. तर आधी ह्याचे देठ काढून घ्यायचे आणि अशा पद्धतीने एकदम पातळ पातळ अशा स्लाइस आपल्याला कट करून घ्यायच्यात. आणि अशा स्लाइस करताना एकदम पातळसुद्धा नाही करायचे. एक मी तुम्हाला दाखवते, एवढी थिक आपल्याला अशी स्लाइस करून घ्यायची आहे. हे बघा, एकदम पातळ पण नाही आहे आणि एकदम जाडसुद्धा नाही आहे. आणि हे बघा, कारल्यामध्ये अशा बियासुद्धा असतात, तर थोडा अशा जरळ बिया ह्याच्यामध्ये असतात, तर त्या बिया काढून घ्यायच्यात. आणि बाकी मी त्याच्यातला गर काढणार नाही आहे, मी तसेच पूर्ण कारले वापरणार आहे. पण जर तुम्हाला आवडत नसतील तर तुम्ही याच्यातला गरसुद्धा काढून घेऊ शकता. तर आता ह्याच पद्धतीने आपल्याला सगळे कारले चिरून घ्यायचे. तर हे बघा, असे मी पूर्ण कारले चिरून घेतले. आता आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. तर त्याच्यासाठी इथे मी एक असा बाउल घेतला आहे आणि ह्याच्यामध्ये सगळे कारले मी याच्यामध्ये टाकले. आणि ह्या कारल्याच्या कापवरती आपल्याला आता मीठ टाकायचं आहे. तर जवळपास 1 चमचा मीठ ह्याच्यामध्ये मी टाकले. मिठामुळे कारल्यामधलं सगळं कडू पाणी निघून जातं. तर मीठ चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि अर्धा तास आपल्याला हे आता बाजूला ठेवायचं आहे. आता आपण secret मसाला तयार करणार आहोत. तर त्याच्यासाठी एक नॉनस्टिक पॅन मी गॅसवरती गरम करून घेतला आहे. आता याच्यामध्ये मी 1 वाटी कराळं टाकले. आमच्याकडे ह्याला कराळं म्हणतात, आता तुमच्याकडे काय म्हणतात मला नाही माहिती, तुम्ही मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. तर आता हे कराळं आपल्याला लो फ्लेमवरती छान असं खमंग वास सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता बरेच जण ही भाजी पहिल्यांदा तयार करत असेल ना, तर त्यावेळेस कराळं कसं परतून घ्यायचं आपल्याला, कितपर्यंत परतून घ्यायचं आहे, त्याच्यासाठी ना एक तर खमंग वास येईपर्यंत परतून घ्यायचे किंवा थोडं असं तडतड उडायला लागलं ना की समजून जायचं की हे आपलं छान परतून झालं. किंवा हे बघा, असं परतून झाल्यानंतर ना असं थोडंसं पांढरट दिसतं आपल्याला. हे बघा, परतून छान झाल्यानंतर ना थोडं असं पांढरट कलर येतो त्याला, म्हणजे आपलं हे कराळं छान आता परतून झालंय. आता याला थोडंसं थंड करून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर आता मी असंच थोडं बाजूला थंड होण्यासाठी ठेवलं होतं. आता एक मिक्सर जार घेतला आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला सगळं कराळं टाकायचं आहे. एक 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत. आता सगळे सुके मसाले टाकायचे. त्याच्यामध्ये इथे मी 1.5 चमचा लाल तिखट टाकले, पाव चमचा हळद, 1 चमचा धनेजिरे पूड याच्यामध्ये मी टाकली आहे. आणि आता सगळ्यात शेवटी याच्यामध्ये टाकायचे चवीपुरतं मीठ आणि झाकण लावून मिक्सरला छान बारीक फिरवून घ्यायचे.
तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला मिक्सरला छान फिरवून घ्यायचं आहे. कराळ्याला अगदी सुंदर असा कलर आलाय, मी तुम्हाला दाखवते सुद्धा. हे बघा, या पद्धतीने आपल्याला हे कराळं छान मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आता हे बाजूलाच ठेवायचं आहे. आता पुढची प्रोसेस करणार आहोत. तर आपण जे कारले थोड्या वेळ मिठामध्ये मुरण्यासाठी ठेवले होते त्याला आता बराच वेळ झालाय. आता हे बघा, कारले छान आता मुरलेत, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, थोडं असं पाणी याला सुटले. आता जितकं पण ह्या कारल्यामध्ये पाणी आहे ना तितकं आपल्याला असं कारले छान पिळून याच्यातलं पाणी सगळं काढून टाकायचंय. म्हणजे कारल्यामध्ये जितका कडूपणा असतो ना तो सगळा निघून जातो. हे बघा, हाताने छान असं पिळून घ्यायचंय आपल्याला. तुम्हाला जितकं पिळता येईल ना तितके आपल्याला कारले हे छान पिळून घ्यायचे. तर हे बघा, साधारण इतकं पाणी ह्याच्यातून निघालंय. आता हे पाणी टाकून द्यायचंय आणि ह्याच बाउलमध्ये परत आपल्याला कारले 2 पाण्याने छान स्वच्छ धुवून घ्यायचे. तुम्ही जर 2 पाण्याने कारले छान धुवून घेतले ना तर जितका आपण त्याच्यामध्ये आणखीन थोडा कडूपणा राहिलेला असेल ना तो सगळा निघून जातो. आणि या पद्धतीने जर तुम्ही कारले केले ना तर कारले तेलावर ज्यावेळेस आपण फ्राय करतो ना तर त्यावेळेस कारले एकदम मस्त असे क्रंची होतात आणि सगळा त्याच्यातला कडूपणा निघून जातो. तर आता हे बघा, एका पाण्याने धुतले, परत एका पाण्याने धुवायचे. बरेच जण कारले न धुता सुद्धा तसेच वापरतात. जर तुम्हाला तसं आवडत असेल तर तुम्ही तसं सुद्धा करू शकता, पण ह्या पद्धतीने केले ना तर कारले अजिबात कडू नाही लागत. तर आता हे बघा, मी 2 पाण्याने कारले छान असे आपले धुवून घेतले. आता आपण कारल्याची भाजी तयार करणार आहोत. तर त्याच्यासाठी मी परत एक नॉनस्टिक पॅन गॅसवरती गरम करून घेतलाय. पॅन छान गरम झाला की त्याच्यामध्ये साधारण 2 चमचे इथे मी तेल टाकले. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये 1 चमचा मोहरी टाकायची आणि जे कारले आपण धुवून घेतले होते ते सगळे कारले ह्याच्यामध्ये टाकायचे. कारल्याची भाजी करताना ना आधी कारले जर तेलावरती छान फ्राय करून घेतले ना तर कारले एकदम क्रिस्पी होतात. तर आता आपल्याला मीडियम फ्लेमवरती हे कारले छान असे तेलावरती परतून घ्यायचे. तर हे बघा, परतून घेतानाच थोडासा कारल्याचा कलरसुद्धा चेंज झालाय. आता गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि याच्यावरती झाकण ठेवायचे आणि आपल्याला कारले छान शिजवून घ्यायचे. तुम्ही जर या पद्धतीने जर कारल्याची भाजी तयार केली ना तर गॅस कमी लागतो आणि भाजी एकदम मस्त टेस्टी तयार करून होते. तर हे बघा, साधारण 5 मिनिट मी कारल्यावरती झाकण ठेवलं होतं आणि तुम्ही कारल्याचा कलरच बघू शकता की आधी थोडा कारल्याचा कलर डार्क होता आणि आता थोडं फ्राय झाल्यानंतर थोडा फेंट झाला आहे आणि असे मस्त त्याला ब्राऊन स्पॉटसुद्धा आले. तर आता हे आपले कारले थोडे शिजलेत. आता ह्याच्यामध्ये आपल्याला कांदा टाकायचा आहे. तर एक मोठा कांदा मी असा स्लाइस करून घेतला आहे. तुम्ही बघू शकता की असा मस्त मी कांदा स्लाइस करून घेतला आहे आणि हा कांदासुद्धा आपल्याला याच्यामध्ये छान फ्राय करून घ्यायचा आहे. कारल्याच्या भाजीमध्ये जर कांदा नसेल ना तर ती भाजी अजिबात चांगली नाही लागत. तर केव्हाही कारल्याची भाजी करताना त्याच्यामध्ये कांदा टाका, भाजी एकदम अप्रतिम होते. तर आता कांदा पण आपल्याला तेलावरती छान फ्राय करून घ्यायचा आहे.
तुम्हाला जर गडबड असेल ना तर तुम्ही हाय फ्लेमवरती ही भाजी तयार करू शकता. फक्त भाजी तयार करताना ना तुम्हाला सारखं त्याला हलवत राहावं लागतं, पण तीच जर भाजी तुम्ही लो फ्लेमवरती केली ना तर तुम्हाला भाजी एकदम टेस्टी लागेल आणि छान शिजेलसुद्धा. तर आता कांदा छान असा परतून झालाय, परत लो फ्लेम करायची आणि त्याच्यावरती झाकण ठेवून परत आपल्याला 5 मिनिट छान असं शिजवून घ्यायचे. तर आता हे बघा, जवळपास 5 मिनिटानंतर आपली भाजी छान आता तयार होतीये. तर परत एकदा छान असं मिक्स करून घ्यायचंय. तुम्ही कांद्याचा कलरसुद्धा बघू शकता, कांदे एकदम छान सॉफ्ट झालेत, कांद्याला पण मस्त असा लालसर कलर आलाय. तर आता हे बघा, आपले कांदे छान शिजवून झालेत, मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, असं चमच्याने असं दाबलं ना की लगेच कारलं तुटतंय. परत एकदा दाखवते. हे असं थोडं जरी चमच्याने असं आपण असं थोडं जरी चमच्याने आपण थोडं असं प्रेस केलं ना की लगेच कारलं तुटतंय. तर मस्त आपलं हे कारलं आता छान फ्राय करून झालंय. तुम्ही पॅनमध्येच बघू शकता की एकदम कमी तेलामध्ये एकदम टेस्टी भाजी आपण तयार करतोय. तर आता हे कारले आपले छान तयार आहेत. आता याच्यामध्ये सगळे सुके मसाले टाकायचे. तर इथे मी 1.5 चमचा लाल तिखट टाकले, पाव चमचा हळद, 1 चमचा याच्यामध्ये मी धणे जिरे पूड टाकली आहे आणि सगळ्यात शेवटी याच्यामध्ये आपल्याला चवीपुरते मीठ टाकायचं आहे आणि एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ टाकताना थोडं लक्षात ठेवायचं आहे की आधी आपण कारले मिठामध्येच मुरून घेतलेत, तर थोडं मीठ कमी टाकायचं आहे. हे बघा, आता मसाले छान मिक्स झाल्यानंतरच तुम्ही भाजीचा कलर बघू शकता, अगदी अप्रतिम असा कलर आलाय भाजीला. एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स करून झालं ना की त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि 2 मिनिट आपल्याला याची वाफ काढून घ्यायची आहे, कारण की आपण याच्यामध्ये मसाले टाकलेत तर मसाले चांगले शिजायला हवेत. मी ही जी सगळी प्रोसेस आहे ना लो फ्लेमवरच करते. तर आता बघा, 2 मिनिटांनी ना अगदी मस्त असा मसाला पूर्ण कारल्यामध्ये मुरलाय. एकदा परत छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता ही भाजी पूर्ण तयार झाली. आता सर्वात शेवटी जो आपण मसाला तयार करून घेतला होता कराळाचा, तो ह्याच्यामध्ये टाकायचा आहे आणि मसाला टाकताना असा थोडा थोडा करून टाकायचा आहे, म्हणजे आपल्याला आकार कळतो. तर साधारण पाव किलो भाजीला ना इथे मी 4 चमचे मसाला वापरलाय. परत एकदा असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बघा, मसाला टाकल्यानंतरच तो संपूर्ण कारल्याला एकदम मस्त असा लागलाय आणि कारल्याच्या भाजीचाही कलर मस्त आलाय. तर आता ही आपली कारल्याची भाजी तयार आहे. तुम्ही ही भाजी अशी सुद्धा खाऊ शकता, पण ह्याच्यामध्ये मी थोडा गूळ टाकणार आहे, कारण की जर लहान मुलं असतील ना घरी तर ते गुळाशिवाय खात नाहीत. तर इथे साधारण 2 चमचे इथे मी किसलेला गूळ टाकलाय. हा गूळ किसून घ्यायचा आहे, म्हणजे लवकर कारल्यामध्ये मुरतो. आणि गूळ टाकल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. गूळ टाकणं ऑप्शनल आहे, जर तुमच्याकडे लहान मुलं असतील तर तुम्ही ह्याच्यामध्ये गूळ टाका, मोठे असतील तर ही भाजी अजिबात कडू नाही लागत, पण लहान मुलांमुळे आपल्याला टाकावा लागतो. तर आता एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि गुळामुळे ना भाजीला कलरसुद्धा अप्रतिम येतो. तर आता गूळ टाकल्यानंतर एकदा छान आपल्याला वाफ काढून घ्यायची, त्याच्यासाठी आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि 2 मिनिट छान वाफ काढून घ्यायची.
तर आता हे बघा, 2 मिनिटांनंतर अगदी मस्त असं भाजीला कलर आलाय. तुम्ही बघू शकता की गूळ छान असा मिक्स करून झालाय, मसाला अगदी मस्त कारल्याला लागलाय आणि भाजीला आता अप्रतिम कलर आलाच आहे. तर ही भाजी तुम्ही पोळीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खायला अप्रतिम लागते. कधी खाल्ली नसेल तर खाऊन पहा. तर ही आपली एकदम टेस्टी अशी कारल्याची भाजी तयार आहे. आता सर्वात शेवटी ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायची बारीक चिरलेली कोथिंबीर आणि परत एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता ही आपली मस्त टेस्टी अशी कारल्याची भाजी तयार आहे. ही भाजी ना मोठे तर सोडाच, लहान मुलंसुद्धा बोटं चाखत खातील इतकी मस्त लागते. तर आजची तुम्हाला माझी ही कारल्याची एकदम टेस्टी भाजी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करायला, व्हिडिओला लाईक करायला आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत भेटू. धन्यवाद.